नमस्कार शेतकरी बांधवांनो, KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना जी डाळिंबीविषयी आहे या योजनेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामध्ये अनुदान किती दिलं जाणार आहे, पात्र शेतकरी कोण आहेत किंवा जी पात्रता आहे पात्रता काय असायला हवी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात आणि शेवटी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये हेक्टरी अनुदान किती भेटतं याची सर्व माहिती यामध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा आणि नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तुमच्या मोबाईलमध्ये जे क्रोम ब्राउझर आहे त्याच्यामध्ये Maha D B T farmer log in असं टाईप करून सर्च करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पहिली जी लिंक येते अप्लिकंट लॉग इन here यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे जाऊन अशा पद्धतीची एक विंडो इथं ओपन होईल. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर या अगोदर महाडीबीटी पोर्टलवरती जर नोंदणी केली असेल तर इथं वापरकर्ता I D किंवा आधार क्रमांक टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. तुम्ही जर का नोंदणी केली नसेल तर नवीन अर्जदार नोंदणीमध्ये जाऊन तुम्ही नोंदणी करायची आहे आणि नंतर या ठिकाणी आधार क्रमांक टाकून ओ टी पीद्वारे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, नवीन अर्जदार नोंदणी कशी करायची याविषयीचा एक व्हिडिओ मी यापूर्वीच या चॅनलवरून पोस्ट केलेला आहे, तर तो तुम्ही पाहून नवीन अर्जदार नोंदणी करून घेऊ शकता. या ठिकाणी आधार क्रमांक जो आहे आधार क्रमांकावरती क्लिक करून आधार क्रमांक टाकायचा आहे आणि ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये जो ओ टी पी गेलेला आहे तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी तपासा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी अशा पद्धतीचे विंडो ओपन होईल. इथं शेतकरी योजना नावाचा जो ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करायचा आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्र सरकारकडून जेवढ्या काही शेती संबंधित योजना आहेत त्या सर्व योजनांची एक लिस्ट इथे येईल. यामध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना हा जो ऑप्शन दिसतो त्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, त्याविषयी संपूर्ण माहिती इथे या विंडोमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ही जी योजना आहे सन दोन हजार अठरा एकोणीस पासून राज्यामध्ये चालू केलेली आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना या नावाने. तर या योजनेमध्ये भाग घेणाऱ्या शेतकऱ्यांना मंजूर अनुदान पहिल्या वर्षी पन्नास टक्के, दुसऱ्या वर्षी तीस टक्के आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के या प्रमाणात इथं मिळणार आहे. आणि जे झाडांचं प्रमाण आहे बागायत झाडांसाठी नव्वद टक्के तर कोरडवाहू झाडांसाठी या ठिकाणी ऐंशी टक्के ते प्रमाण ठेवणं आवश्यक आहे. या योजनेत भाग घेण्यासाठी शेतकरी जे आहेत ते कोकण विभागात असतील तर कमीत कमी दहा गुंठे जमीन असणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त दहा हेक्टरपर्यंत या योजनेचा ते लाभ घेऊ शकतात. आणि इतर विभागामध्ये कमीत कमी वीस गुंठे आणि जास्तीत जास्त सहा हेक्टरपर्यंत या योजनेतून लाभ शेतकरी घेऊ शकतात. तर प्राधान्याचा जर विचार केला तर अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक, महिला आणि दिव्यांग शेतकऱ्यांना या योजनेमध्ये प्राधान्य दिलं जातं. तर मित्रांनो, यानंतर आपण माहिती पाहणार आहोत ती म्हणजे अनुदानाची. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना ठिबक सिंचन संचाच्या उभारणीकरता शंभर टक्के अनुदान देण्यात येतं. त्यानंतर पात्रता जी आहे, लाभार्थ्यास फळबाग लागवडीसाठी ठिबक सिंचन बसवणं या ठिकाणी अनिवार्य आहे. दुसरी जी पात्रता आहे, ज्या शेतकऱ्यांची उपजीविका केवळ शेतीवरती आहे त्यांना प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. वैयक्तिक शेतकऱ्यांना याचा लाभ देता येतो. संस्थात्मक जर शेतकरी असतील तर अशा शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येत नाही. त्यानंतर शेतकऱ्याच्या स्वतःच्या नावावरती सात बारा उतारा असणं आवश्यक आहे. संयुक्त मालकीची जमीन असल्यास इतर खातेदार जे आहेत त्यांचं संमतीपत्र शेतकरी बांधवांनो तुम्हाला घ्यावं लागणार आहे. त्यानंतर सात बारावर कुळाचं नाव असेल तर त्या कुळाची संमती असणं या ठिकाणी आवश्यक आहे. त्याच्यानंतर परंपरागत वन निवासी अधिनियम दोन हजार सहा नुसार वनपट्टेधारक जे शेतकरी आहेत असे शेतकरी सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत. जर शेतकरी बांधवांनो तुम्ही इतर शासकीय योजनेतून फळबाग लागवड केली असेल, जर तुमच्याकडे सहा एकर जमीन असली आणि दोन एकर वरती तुम्ही इतर योजनेतून जर का लाभ घेतलेला असेल तर ते क्षेत्र वगळून राहिलेल्या क्षेत्रावरती तुम्ही या योजनेतून लाभ घेऊन या ठिकाणी जी डाळिंब लागवड आहे ती डाळिंब लागवड इथं करू शकता. तर यानंतर मित्रांनो आपण आवश्यक कागदपत्रे जे आहेत ती कागदपत्रे काय काय लागतात याची माहिती पाहूयात. तर सात बारा आणि आठ उतारा आवश्यक आहे. त्यानंतर हमीपत्र आवश्यक आहे. संयुक्त खातेदार जर असल्यास म्हणजे जर तुमची शेत जमीन जर सामायिक असेल तर बाकींच्या खातेदारांचं संमतीपत्र या ठिकाणी आवश्यक आहे. आणि तुम्ही जर का अनुसूचित जाती जमातीमधून जर का अर्ज करणार असाल तर तुमच्या जातीचं प्रमाणपत्र जे आहे ते प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तर यानंतर मित्रांनो अनुदान किती भेटतं या विषयीची माहिती आपण आता या ठिकाणी घेऊयात. या ठिकाणी हा जो ऑप्शन दिसतोय अनुदान नावाचा, या अनुदान नावाच्या पुढे एक व्ह्यू बेनिफिट्स नावाचं एक ऑप्शन आहे. या व्ह्यू बेनिफिट्सवरती तुम्हाला येऊन क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं एक पेज इथं ओपन होईल. या ठिकाणी अन्य जी फळपिकं आहेत या अन्य फळपिकाबरोबरच जे डाळिंब कलम आहे किंवा डाळिंबची लागवड आहे त्याला हेक्टरी किती अनुदान आहे त्याची माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये साडेचार गुणिले तीन मीटरवरती अशी सातशे चाळीस झाडं तुम्हाला इथे लावायचे आहेत आणि प्रति हेक्टरी कमाल म्हणजे जास्तीत जास्त अनुदान जे आहे ते एक लाख नऊ हजार चारशे सत्याऐंशी इतकं कमाल अनुदान तुम्हाला प्रति हेक्टरी म्हणजे अडीच एकरासाठी इथं दिलं जाणार आहे.
शेतकरी बांधवांनो, याविषयीचा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं Mahadbt पोर्टलवरती करायचा आहे आणि जी डॉक्युमेंट आहेत ती सर्व डॉक्युमेंट तुमच्या गावातील जे कृषी सहाय्यक आहेत त्या कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा करायचे आहेत. याशिवाय मित्रांनो, तुम्हाला जर इतर काही माहिती आवश्यक असेल तर तुमच्या गावातील जे कृषी सहाय्यक आहेत या कृषी सहाय्यकाशी तुम्ही संपर्क साधून याविषयी जी अधिक माहिती आहे ती माहिती तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.